नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि महाराष्ट्र माझा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुन्हा त्याच म्हणजे जो डॉक्टर संपदा मुंडे यांची जी सुसाईड झाली, जी आत्महत्या केली त्यांनी किंवा त्यांना कुणी प्रवृत्त केलं, याबद्दलचा आपण आज खास खुलासा इथे करणार आहोत. तर मित्रांनो, आज म्हणजे खूप वेगळं वळण लागलेलं आहे या गोष्टीला. बघा, कालपर्यंत ज्या आपल्या संपदा संपदाताई होत्या त्यांनी हातावरती जे लिहिलेलं होतं, तर त्याच्यातला जो प्रशांत बनकर आहे त्यांची बहीण काय म्हणते की जी पुण्याला असते, पुण्यावरून ती आज गावी होती, तिने सांगितलं की या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे ह्या माझ्या भावाच्या मागे लागल्या होत्या किंवा त्यांनी प्रपोज केलं होतं प्रशांत बनकरला. आता मित्रांनो, त्या ह्याही म्हणाल्या की त्यांना चार हजार रुपये रेंट होत्या, त्या एक वर्ष झालं तिथं राहत होत्या. दुसरी गोष्ट, आमची आई त्यांना मुलीसारखं वागवत होती, आमच्या बहिणी पण त्यांना बहिणीसारखं धरत होत्या, पण मी त्या दिवशी तिथं नव्हते ज्या दिवशी हा प्रकार झाला त्या दिवशी. आता हे काय झालंय माहिती आहे मित्रांनो तुम्हाला? हे आता त्यांनी काय सांगितलं की जो प्रशांत बनकर नावाचा जो आरोपी आहे म्हणजे त्यांचा भाऊ, त्याला पोलिसांनी घरातूनच उचललं आणि तो फरार होता. पोलिसांनी दुसऱ्या ठिकाणच्या जागेचं रेकॉर्डला आहे, पण त्यांनी सांगितलं की इथूनच उचललं आणि त्याला पोलिसाची खूप भीती वाटत होती. म्हणजे पोलीस काय फक्त काय लोकांना धरलं की मारायला सुरुवात करतात का? पोलिसांना तो भीत होता, पोलीस खूप मारतील, पोलिसांच्या भीतीने तो पळून गेला. म्हणजे बघा, हे सगळी सारवासार होते रेकॉर्डला आल्यानंतर. कारण काय होतं, ही सगळी मिलीभगत जमलेली आहे आणि ज्या आपल्या संपदाताईंचा या ठिकाणी जीव गेलेला आहे तिच्याविषयी उलट सुलट सांगतात की तिनेच प्रपोजल केलं, तर माझ्या भावाने नाकारलं होतं, तो फक्त डेंग्यू झाला म्हणून आला होता, त्याच्यावरती यांनी ट्रीटमेंट दिली, त्यावेळेस त्यांनी दोघांनी एकमेकांचे नंबर घेतले आणि त्यावेळी एकमेकांचं संभाषण सुरू झालं आणि त्याच्यातून त्यांचे म्हणजे बाइंडिंग जवळ झालं. तर त्याच्यात संपदाताईंनी यांच्या भावाला खूप टॉर्चर केलं म्हणे. आता मित्रांनो, ज्या युवतीचं वय सव्वीस वर्ष आहे, एम बी बी एस आहे, पण सरकारी नोकरीत आहे, जिल्हा रुग्णालयाच्या सरकारी रुग्णालयात एम बी बी एस आहे, मेडिकल ऑफिसर आहे, ज्यांच्या हातामध्ये भरपूर काही असतं, हे नातं कुणीतरी ठोकरेल का मित्रांनो?
तर पहिल्या दिवशी काय लिहिलं होतं त्यांनी हातावरती की मला मानसिक आणि शारीरिक त्रास प्रशांत बनकरने दिलेला आहे आणि त्याचा जोडीदार जो पी एस आय होता त्याने चार पाच वेळा अत्याचार केलेला आहे. या दोघांना सोडू नये. मित्रांनो, एम बी बी एस झालेली तरुणी कशी आत्महत्या करू शकते? तर प्रशांत बनकरची बहीण म्हणते की ज्यावेळी मी इथं आले तिच्या सांगण्यात डबल डबल टिबल टिबल एकच उत्तर असायचं की ती त्या म्हणायचे की मी टेन्शनमध्ये, म्हणजे मी जर त्यांना विचारलं तुम्ही जे जेवल्या का, तर त्या असा हात करायच्या आणि ते दोनदा तीनदा विचारायचे तुम्ही जेवल्या का मॅडम, तुम्ही जेवल्या का मॅडम. म्हणजे त्यांना वेड्यात समजूत काढून या केसला काहीतरी वेगळं वळण लावण्याचा हा प्रयत्न यांनी एकतर वकिलाच्या सानिध्यातून केला असेल किंवा यांचं काहीतरी सगळ्यांचं घडलेलं आहे आणि म्हणजे सिस्टीमला चिरफाड करून हा विषय दाबण्याचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु मित्रांनो, यातून हे सत्य उघड आल्याशिवाय राहणार नाही. हेच म्हणते की ती एक शब्द तीनदा रिपीट करायची, तर ही स्वतः रिपीट करायची, तुम्ही जेवल्या का, तुम्ही जेवल्या का, तुम्ही जेवल्या का. आणि ही त्यांना सांगते की त्या मला नेहमी म्हणायच्या मी टेन्शनमध्ये, मी टेन्शनमध्ये, मग काय टेन्शन आहे आम्हाला सांगा. तर त्या एकच म्हणजे काहीच बोलत नव्हत्या. किंवा दिवाळी यांनी एकत्र साजरी केली तर फोटोवरून संपदाताई चिडल्या म्हणून सांगितलं. म्हणजे हे पहा मित्रांनो की पूर्ण अपोजिट ही जी लँग्वेज आहे याला तोतया लँग्वेज म्हणतात पोलिसाच्या भाषेत. ही तोतया लँग्वेज, तिला कुठलेही उत्तर देता येत नाही किंवा कुठलंही काही तिला सांगता येत, ती फक्त म्हणते कळेल तुम्हाला पुढे, कळेल तुम्हाला पुढे, पुढे काहीही कळणार नाही. ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याला शंभर टक्के शासन हे शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त या गुन्ह्याचा जो तपास आहे तो योग्य रीतीने झाला पाहिजे. त्या ठिकाणी आता पहिल्या दिवशी ज्यावेळी झालं त्यावेळेस पोलिसांवरती नाव घेतलं गेलं होतं की पोलिसांनी कारवाई त्यांच्यावरती सुरू केली की असंच वागतात तसंच वागतात. म्हणजे एकंदरीत मित्रांनो काय झालं की संपदाताईचं अस्तित्व संपवण्याचं काम ज्या लोकांनी केलं आता तेच तिची केस संपवण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी ह्या जुळून आणतायत. आणि तो एक गोपाळ बदने, तो एक शासनाचा रक्षक असून म्हणजे शेतच कुंपण खातं यातला हा प्रकार आहे. एकतर तो पस्तीस वय वर्ष होतं, त्याला पाच का सहा वर्षाची मुलगी होती, त्याचा स्वतःच म्हणजे घरगृहस्थी होती, तरी सुद्धा ह्या बदनेनं कायद्याचं उल्लंघन करून त्यांना मनस्ताप होईल असं त्याच्याबरोबर वागून त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं. आता हे सगळा बडणे बिडणे हा प्रशांत बनकर हे सगळे येणार आहेत लाईन मध्ये. किती जरी यांनी जुळवाजुळव केली तरी सुद्धा Crime नेव्हर पेस, कायदा यांना सोडणार नाही. बघता बघता प्रशांत बनकरची बहीण हे सुद्धा म्हणाली की ती त्यांना टॉर्चर करीत होती, यांचे आमच्याकडं संपूर्ण पुरावे आहेत. तर काय पुरावे आहेत? केलेले एस एम एस, चॅटिंग. बरं, आता त्यांना काय माहिती आहे का? ते म्हणते मला नाही माहिती, सगळं कळेल पुढे. मग कुणाला दिले का नाही हे पुरावे? पोलिसांकडे तरी दिले का नाही? कुणी कसं अजून ही बातमी लीक कशी झाली नाही कुठून? हा सरळ सरळ वकिलाचा सल्ला घेऊन एक तोतया भाषेचं नाटक चालू केलेलं आहे या बनकर कंपनीने, आणि तिचं अस्तित्व पूर्ण संपवायचं आणि तिला बदनाम करायचं. ज्या संपदाताईंनी म्हणजे एवढ्या शेतकरी कुटुंबातल्या होत्या त्या, एवढं शिकलेल्या होत्या एम बी बी एस, अशी व्यक्ती कधीही आत्महत्या करू शकत नाही. हे लोक तिला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात आणि हे सपशेल दिसतंय सगळ्यांना. त्याच्यामुळं ज्यांनी कुणी मित्रांनो बघा, आज बरेच व्हिडिओ युट्यूबर्सनी तयार केलेले आहेत, पण संपदाताई यांना न्याय मिळवण्याचं काम आमच्यासारखे तमाम युट्यूबर करणार आहेत. आम्ही कुठल्याही गोष्टीत जे आम्हाला घटनेने अधिकार दिलेला आहे, आम्ही आमचं मत मांडणार आहे. आम्ही काही कुणाचे म्हणजे कुणाच्या विरोधात बाजू बोलणार नाही किंवा काही नाही. पण हे प्रकरण गुंडाळा गुंडाळीची जर या ठिकाणी बनकरच्या कुटुंबियांनी जर भाषा केली तर हे गुंडाळलं जाणार नाही, कारण कायदा हा आणि आता लवकरच हे प्रकरण सीबीआय कडे सुद्धा जाण्याच्या मार्गे आहे किंवा एखादी समिती एस आय टी सुद्धा नेमू शकते. कारण या ठिकाणी लोकल पोलीस असल्यानंतर तिथला जो तपास आहे तो व्यवस्थित होणार नाही, म्हणून याची काळजी, याची दक्षता आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेली आहे. आणि माझी एकच इच्छा आहे की या आपल्या संपदाताईला योग्य तो न्याय मिळावा आणि जो कोणी दोषी असेल त्यांना त्या त्या प्रमाणात या ठिकाणी शिक्षा व्हावी, हीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा की याच्यामध्ये चुकीचा संपदाताई आहेत का हे बनकर कुटुंब काय काहीतरी झोल झपाटा करून गोलमाल करून हे प्रकरण पैसे देऊन जिरवायचं बघते का, किंवा या ठिकाणी पोलीस सिस्टम काय, प्रशासन काही जबाबदार आहे का, किंवा हा बडणे नावाचा इसम, कुणालाही काही माहिती असल्यास कमेंट करा. आपण त्यांना सोडणार नाही. आपण हा विषय हा सोशल मीडियापर्यंत जोपर्यंत संपदाताईंना न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण लावून धरणार आहे. चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.